श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण सगळेच आपल्या दैनंदिन जीवनात मीठ वापरतो. अन्नाशिवाय मीठ असेल तर चव नसते. पण तुम्हाला माहीत आहे का, हेच मीठ तुमच्या आयुष्यातील सुखदुःख, संपत्ती आणि नशीब यावर सुद्धा परिणाम करू शकतं. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. मीठ हे केवळ अन्नातील घटक नाही, तर त्याला एक शक्तिशाली ऊर्जा मानली गेली आहे. मीठ शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. ते नकारात्मक शक्ती शोषून घेतं आणि योग्य वापर केल्यास घरात लक्ष्मीचा वास होतो. पण जर आपण काही चुकीच्या पद्धतीने मीठ वापरलं किंवा काही लहानशा गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर हळूहळू घरातून सुखशांती आणि पैसा दूर जाऊ शकतो. चला आज आपण जाणून घेऊया की मिठाच्या बाबतीत आपण नकळत कोणत्या चुका करतो आणि त्या टाळल्या नाही तर घरात गरिबी आणि अशुद्धता कधी येते. पहिली चूक, मीठ उधार देणे. अनेकदा शेजारी, मित्र किंवा नातेवाईकांना मीठ मागतात आणि आपण सहजतेने देतो. पण वास्तुशास्त्रानुसार आपण अनेक धर्मातील ग्रंथानुसार मीठ उधार देणे अत्यंत अशुभ मानले गेले आहे. मीठ म्हणजे लक्ष्मीचे रूप. जेव्हा तुम्ही मीठ उधार देता तेव्हा तुम्ही आपल्या घरातील धनलक्ष्मीचं तेज आणि दुसऱ्यांच्या घरी देत असता. यामुळे घरात पैशाची कमतरता जाणवू शकते, अडथळे निर्माण होतात आणि खर्च वाढतो. म्हणून लक्षात ठेवा, मीठ कधी उधार देऊ नका. जर देणे अत्यंत गरजेचे असेल तर त्या व्यक्तीकडून लगेचच काहीतरी बदल्यात घ्या, जसं की एक रुपया, धान्याचा दाणा किंवा पाणी. यामुळे देवदेवतांचा राग शांत होतो आणि तुमचे सौख्य टिकून राहतं. दुसरी चूक, रात्री मीठ देणे. काही लोकांना रात्री स्वयंपाक करताना मीठ संपल्याचं लक्षात येतं आणि ते दुसऱ्यांकडून मागतात. पण रात्री मीठ देणं अत्यंत निषिद्ध आहे, कारण रात्रीच्या वेळी नकारात्मक शक्ती सक्रिय असतात. त्या काळात मीठ म्हणजेच सकारात्मक ऊर्जा बाहेर जात असते. जर तुम्ही रात्री मीठ दिलं तर त्या ऊर्जेसोबत तुमच्या घरातील भाग्य आणि लक्ष्मीची कृपाही निघून जाते. म्हणूनच शक्यतो संध्याकाळनंतर मीठ देऊ नका. तिसरी चूक, तुटलेल्या डब्यात मीठ ठेवणे. मीठ हे शुद्धतेचं प्रतीक आहे, त्यामुळे ते मीठ नेहमी स्वच्छ, अखंड आणि झाकण असलेल्या भांड्यात ठेवावं. काही लोक मिठाचा जुना डबा वापरून ठेवतात किंवा तुटलेल्या डब्यात ठेवतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुटलेल्या वस्तूमध्ये राहिलेली ऊर्जा अस्थिर असते आणि त्यामुळे घरात अस्थिरता, आर्थिक नुकसान आणि मनशांतीचा अभाव निर्माण होतो. मीठ ठेवण्यासाठी नेहमी नवीन काच, स्टील किंवा मातीचं भांडं वापरा आणि ते नेहमी झाकून ठेवा. चौथी चूक, मीठ जमिनीवर पडणं. तुम्ही कधी लक्ष दिलंय का की जर मीठ चुकून जमिनीवर पडलं तर लोक म्हणतात, अरे हे अशुभ आहे. कारण खरंच आहे, मीठ पडणं हे अपशकुन मानलं जातं. मिठात नकारात्मक ऊर्जा शोषण्याची ताकद असते. जेव्हा ते जमिनीवर पडतं तेव्हा त्या जागेची ऊर्जा असंतुलित होते. म्हणून जर मीठ पडले तर लगेच झा झाडून टाका, थोडं पाणी शिंपडा आणि त्या जागी थोडं हळद पेरा किंवा मंत्र म्हणा, शुभ करोती कल्याणम. यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो. पाचवी चूक, बाथरूममध्ये मीठ न वापरणे. अनेकांना हे माहीत नसतं, पण मीठ हे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. दर शनिवारी किंवा रविवारी तुम्ही अंघोळीच्या पाण्यात थोडंसं सैंधव मीठ म्हणजे सेंधा नमक टाकावं. याने शरीरातील नकारात्मक कंपन निघून जातात, मन प्रसन्न राहतं आणि जीवनात सकारात्मकता वाढते.
पण अनेक लोक मीठ फक्त स्वयंपाकापुरतंच वापरतात आणि या शुद्धीकरणाच्या उपायाकडे दुर्लक्ष करतात. ही मोठी चूक आहे. सहावी चूक, मीठ नेहमी उत्तर दिशेला ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार मिठाची जागा घरात खूप महत्त्वाची असते. जर तुम्ही मीठ दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवले तर ते नकारात्मक कंपनांना आकर्षित करतात. त्यामुळे घरात वाद, तणाव आणि आर्थिक नुकसान वाढतं. मीठ नेहमी स्वयंपाकघरात पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावं. यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते आणि लक्ष्मीची कृपा टिकून राहते. सातवी चूक, जुने मीठ वापरणे. काही लोक मीठ मोठ्या प्रमाणात विकत घेतात आणि वर्षभर वापरतात, पण हे चुकीचं आहे. जुनं मीठ नकारात्मक ऊर्जा साठवून ठेवतं. म्हणून दर सहा महिन्यांनी जुनं मीठ टाकून द्या आणि नवीन मीठ घ्या. जुनं मीठ नदीत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. याने तुमच्या घरातील वाईट कंपन वाहून जातात. आठवी चूक, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ न वापरणे. प्रत्येक घरात कधी ना कधी वाद, मतभेद, अडथळे निर्माण होतात. अशावेळी घरात एका काचेच्या वाटीत मीठ ठेवा आणि ते कोपऱ्यात ठेवा. आठवड्याभरानंतर ते मीठ फेकून द्या आणि नवीन ठेवा. हे साधं पण प्रभावी उपाय आहे. याने घरातील नकारात्मकता शोषली जाते आणि शांतता प्रस्थापित होते. पण अनेक लोक हे करत नाहीत आणि म्हणतात की घरात नेहमी ताणतणाव असतो, हेच कारण असतं. नवी चूक, मीठ आणि पैसा एकत्र ठेवणे. काही लोक मीठ ठेवताना त्याच्याजवळ पैसे ठेवतात, नाणी ठेवतात, पण हे अशुभ आहे. मिठाची शक्ती शोषक आहे, ती पैशाचा तेज कमी करते. त्यामुळे घरात पैशाची कमतरता भासते. मीठ आणि धन वेगवेगळ्या जागी ठेवा. दहावी चूक, मीठ आणि अन्न एकत्र ठेवणे. मीठ हे शुद्धीकरणासाठी आहे तर अन्न हे पोषणासाठी. हे दोन्ही वेगवेगळ्या ऊर्जेचं प्रतीक आहे. त्यामुळे अन्न ठेवताना मिठाचा डबा त्यात ठेवू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जा अन्नावर परिणाम करू शकते. आता बघूया मिठाशी संबंधित काही सकारात्मक उपाय जे तुमच्या घरात समृद्धी आणू शकतात. जर घरात सतत वाद, खर्च किंवा आरोग्याच्या समस्या वाढत असतील तर प्रत्येक कोपऱ्यात थोडं सैंधव मीठ ठेवा. आठवड्या आठवड्याभरानंतर ते बदला. हे मीठ त्या जागेतील नकारात्मक शोषून घेते. शनिवारी घर साफ करताना झाडू पाण्यात थोडं मीठ टाकून पुसा. यांनी घरातील नकारात्मक कंपन निघून जातात आणि लक्ष्मी स्थिर राहते. मीठ हे महादेवाशी संबंधित आहे. मीठ म्हणजे पृथ्वी आणि जल तत्वाचं मिश्रण आहे आणि ही दोन्ही तत्व महादेवाच्या पंचतत्वामध्ये येतात. म्हणून शनिवारी किंवा सोमवारी भगवान शंकराच्या शिवलिंगावर थोडं सेंधा नमकाचं पाणी अर्पण करा. याने अडथळे दूर होतात आणि मनशांती मिळते. अनेक संतांनीही म्हटलं की जसं मीठ अन्नाला चव देतं तसं जीवनात समतोल आणि शुद्धता आणतं. पण जर हेच मीठ चुकीच्या वापरामुळे नकारात्मक झालं तर घरातून आनंद नाहीसा होतो. म्हणून मिठाशी नेहमी आदराने आणि शुद्धतेने वागा. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरात अडथळे वाढले आहेत, नोकरीत प्रगती थांबली आहे किंवा पैसा टिकत नाही, तर एका ताटात थोडं मीठ ठेवा आणि त्यावर लाल फूल ठेवा. हे ताट लक्ष्मी मातेच्या समोर ठेवा आणि श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मी नमा हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. त्यानंतर ते मीठ घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडा आणि आठवड्यानंतर साफ करा. याने दरिद्रपणा नष्ट होतो आणि सुखसमृद्धी येते. मीठ हे केवळ पदार्थ नाही, ती एक शक्ती आहे जी आपलं जीवन घडवू शकते किंवा बिघडवू शकते. म्हणून या छोट्या पण प्रभावी गोष्टी लक्षात ठेवा. मीठ उधार देऊ नका, रात्री देऊ नका, तुटलेल्या डब्यात ठेवू नका आणि जमिनीवर पडल्यास दुर्लक्ष करू नका. याने तुमच्या घरातून दरिद्रपणा दूर राहील आणि लक्ष्मी स्थिर होईल.
थोडं मीठ जरी योग्य ठिकाणी टाकलं तरी जीवन गोड होतं. म्हणून योग्य जागी, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने मीठ वापरा. तुमचं जीवन उजळेल, घरात समृद्धी येईल आणि लक्ष्मी माता नेहमी तुमच्या घरी वास करेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.